घरामध्ये काय चालू आहे कोणाचीच कोणाला मिळ नाही मित्रांनो. तुम्हाला तर माहीत आहे, पूजा पांडू ते सर्वजण तिकडं बुलढाण्याला गेले ती पूजेच्या आईकडे. आणि पूजाला वडील पण आहेत, तुम्हाला कदाचित माहीत नसेल तर मी सांगतो, वडील आहेत. आणि बऱ्याच वेळा माझी त्यांची गाठ पडते जेऊरला गेल्यानंतर, पण ते बोलत नाहीत पूजाबरोबर. म्हणजे ते काय झाले मला माहीत नाही, पण ते म्हणतात ते लय मोठी माणसं, मला काय त्यांना बोलायचं नाही. आणि आता गेल्या वेळी मी गावाकडे गेलतो तर दोघं पण मला भेटले, पूजन पूजेचे वडील पण. मग मला म्हणले कसे जावे, बरं आहे का? हो बरं आहे म्हणलं. मग मी त्यांना मिरिंडा पण पाजला, म्हणजे थम्सअप दोघांना घेतलं, नको म्हणले, स्लाईस घेतलं सासूबाईंना त्यांना, आणि गेले लगेच. भेटतात यात्रेला पण आले ते दारात, पूजा दिसली की निघून गेले. या अशा गोष्टी होत्यात. तर गेलेत आता ते पूजेच्या गावी पूजेच्या मम्मीला घेऊन. पण तुम्ही कधी बघितले का पूजेच्या वडिलांना? कोणाला वाटतंय की बघावं, मला सांगा, मी तुम्हाला दाखवेन गावाकडे गेल्यानंतर त्यांना घेईन. माझ्या व्हिडिओमध्ये येतात ते, पण मीच दाखवत नाही. आता विषय असा आहे महत्त्वाचा की घरामध्ये काय चालू आहे काय माझी मला कळा नाही. कारण की वडिलांनी केला माझ्याकडे एक हट्ट. तुमच्या वडिलांनी कधी तुमच्याकडे हट्ट केला आहे बघा, माझ्या वडिलांचा हट्ट काय? बरं, आई नाराज कधी झाली का तुमची? माझी आई नाराज झाली माझ्यावर, कशामुळे बघा. बायकोने कधी सासूची तक्रार केली का तुमच्याकडे? आता माझ्या बायकोने केली, तर समध्यांची कारणं सांगतो, नॅचरली कारणं आहेत, साधी सिंपल. तर ऐका, पहिली गोष्ट म्हणजे प्रियंकाचं असं म्हणणं आहे की बाबा आता पांडू, पूजा, पिऊ, कृष्णा कोणच नाही तिथं, शंभू कोण गेलेत ना, तर आत्यांचं तिथं थांबायचं कारण काय? आत्यांनी इथं यायला पाहिजेत. हा, ते असल्यावर तर एक ठीकच आहे की पूजा पिऊ असल्यानंतर ठीक आहे तिथं थांबणं आईने, पण तिथं कोण नसल्याने कोणच नाही घरात तिथं, भूतावणे एकटी राहते या. ह्याच्यावरनं काय समजू मी तरी? बायकोची बाजू घेऊन आईने किती मला कारणं सांगू द्या, नाही बाबा पूजाला उशिरा उठते, पांडूला शूटिंगला जायचं असतंय, सागर असतोय, शंभूला शाळेत जायचं असतंय, त्या पिऊला घ्यायला लागतंय, कृष्णा ताप देतो, आपाचा डबा करून द्यायचा असतो. ही कारणं आला आता मला शोभत्यान का मला सांगा? इतके दिवस कारणं दिले, पण आता घरी कोणच नाही काल परवापासून.
तर मग आई एकटीच थांबते तिथं. मग ह्यावरनं मी काय समजू? मी माझ्या बायकोची बाजू घेणार ना. तू काय म्हणले का आईला तिथं सांग.
नाही,
आता हे ही प्रियंकाचं झालं कारण ते स्पष्ट करणं चुकतंय कोणाचं तुम्ही सांगा घरात.
उलट या म्हणलं, सकाळी पण फोन केलता.
आता वडिलांचं आईचं वेगळं आहे, हां बोलतो.
बोललं की आण बोललं की म्हणतात सासूचं सांग गाराणं सांगायला लागले. सांगावं तरी पंचायत, नाही सांगावं तरी पंचायत.
उलट एखाद्याला का म्हणती सुनबाई म्हणते की हे सासू नकोय मला, बरं तेवढं नसन तेवढं. आणि हिचं काय आत्या इकडं आत्याने यायला पाहिजे तिथं एक चार दिवस राहायला पाहिजे जोपर्यंत पांडव पूजा नाही तोपर्यंत. हा असल्यावर तर ठीक आहे, आम्ही कशाला बोलवतोय.
सकाळी आपण फोन केलता की आत्यांचा लागत नव्हता.
हा
आत्या उठलं की निघून गेला, दोन दिवस झाले माहीत पण होत नाहीत गेलेल्या. मग आत्यांचा फोन नाही लागला आणि आपणला सांगितलं आलात का घरी?
तिथंच जाऊन थांबते, तिथंच थांबते एकटे.
आपण म्हणलं आलं.
हा
म्हणलं आत्या सकाळच्या पारीच चलत चलत गेल्यात.
वडिलांना म्हणलं आता तिकडं तुम्ही इथं या, इथं आंघोळ वगैरे करा.
स्वयंपाक करते म्हणलं, दोघं पण या म्हणलं इकडं, आणि डबा पण आणा, संध्याकाळचा पण डबा देते करून. येतो म्हणलं, पण आणखीन आला नाही. स्वयंपाक पण केलाय, आले नाहीत दोघं पण आणखीन. अरे तोंडात काय घातलं? अयो दुर्गा थांब.
बरं हे झालं आईचं कारण.
म्हणलं पिहून ते असल्यावर तरी तिथं म्हणतात पिहूला घ्यावा लागतो, शूटिंग आहे. म्हणलं आता तरी कोण नाही, कशाला एकटा थांबताय तिथे, इथं लेकरामध्ये या म्हणलं.
बरं इथं पण माझी लेकरं आहे बारकुशी, दुर्गा हाय, राधू हाय, ओम हाय, मी हाय. हा
कानात तो कानातलं तोंडात जाते बाळा.
बरं आता ही गोष्ट मी रात्रीचं दहा अकरा वाजता अकरा वाजता रात्रीचं मी डायरेक्ट आईकडे गेलतो. तर सांगतो तुम्हाला काय झाली माझ्या.
आप्पा कामावते गेला.
म्हणलं पाऊस पाणी चालू आहे, रातचं इंदारचं आईचं दुखायला लागलं, कुठं काय झालं म्हणजे जवळ कोणतरी पाहिजेत ना.
तोंडात घालू नको.
मी गेलो, गाडी बाहेर लावली, दरवाजा वाजवला, उठली बाबा, लाईट चालू केली, एकटीच झोपली, एकटीच. जेवली का ग? हा जेवली. बरं तिकडं का आली नाही म्हणलं. म्हणलं नाही लय पाऊस चालू होता, यायचं होतं. मग आता पाऊस उघडला आणि किती वेळेचं अंतर आहे, दिवसभर काय केलं काय नाही घरीच आहे. म्हणलं चल तिकडं झोपाय. म्हणले नको इथलं पारोसं सारोसं काढायला लागतंय सकाळ उठल्यावर.
आधी आता पारस काढायला लागतात.
म्हणले म्हणा मला.
ह्याच्या आधी किती भाऊजी आणि पूजा म्हणजे फिरायला जात होते आता त्या टायमाला गावाकडं होतं, तेव्हा पण घरं लावूनच असायची ना, तेव्हा कोण पारसं काढत होता. आता एक निमित्त आहे, आत्या इथं आहे पारसं काढायला. राह तिथं नाही राहिला विषय राहत आहे पारसं काढायला.
बरं एकदा दार आपण जर गावाला गेलो मित्रांनो, गावाला गेल्यानंतर दार लावल्यावर पारोसं शेजाऱ्याला सांगून जातो आपण रोज पारोसं आमचं काढा बरं का झाडून लुटून. एकदा कडी लावून चार दिवस ये म्हणले इथं, तर तिथंच बसली या. रात्री मी गेलो, म्हणलं जेवली काय? जेवली. बरं का नाराज आहे? काहीच नाही, माझं पाय दुखतात, माझं गुडघं दुखतात, माझी मान दुखते. सांग की म्हणलं, सांगायचं कोण. रात्री तिला उठवलं तिथनं, गाडीवर टाकलं, मेडिकलला आलो, तिला पाच सहाशे रुपये गोळ्या घेतल्या, क्रीम घेतली, मूळची क्रीम घेतली, समधी चोळायची लावायची गुडघ्याची गोळ्या घेतल्या, तिला ब्रश घेतला, कोलगेट घेतलं, म्हणलं चल इकडे, इकडल्या घरी तुझं तिकडे ना. आणलं बाबा रात्री जेवण केलं केलं म्हणले. आली परत रस्त्याने मला म्हणते की पोरं लय कालवा करतात ते, मला हाय लवकर झोपायची सवय, तुझे पोरं एक आणि बारा वाजता झोपतात ते, म्हणून मला कंटाळा येतो. अगं म्हणलं तुला स्पेशल बेडरूम आहे, आम्ही हॉलमध्ये. आले थोडे वेळ पोरांसंग जे झोपले, कवा गेले काय माहिती, कधी गेले,
न मलाच माहिती नाही
पहाटच गेले निघून. बघा मग.
काय झालं.
बरं दुसरी गोष्ट, आता वडील, वडिलांना केलं तर ॲडमिट, काहीतरी दुखत होतं म्हणून मी व्हिडिओ बघितला थोडा नॉर्मली, पण भावाने केलं तर आता मला माहीत आहे, मी गावाकडे होतो दोन दिवस, मला माहीत आहे वडिलांना काय होतंय काय नाही, माझं लक्ष असं नाही असं आहे का? पण सांगा की तुम्ही, वडिलांचं म्हणणं आहे की मला गाडी नाही आता, पांडून तो पगार झाले की निम्म निम्म पैसे घेऊन मला गाडी घ्या, त्यामुळं नाराज आहे. पण सांगायचं कोण नाराज आहे मस्त माहीत आहे, पण कशामुळं आम्हाला माहीत आहे का? मी असतोय माझ्या कामात, गावाकडं जा, इकडं जा, तिकडं जा, व्हिडिओ बनव, काय कर.
हा हो काय
आजकाल व्हिडिओकडं पण माझं लक्ष नाही, मी माझ्या जरा थोडं कामात आहे, जरा माझ्या मागं माझं व्याप आहेत, आणि त्यामध्ये ह्या कामाधंद्याच्या नादात आई वडील कधी रुसलेले ते सुद्धा कळलं नाही कधी.
हो हो
पण बोललं तर माणसाला काय समस्या कळतात, काय दुखणं कळतं, गप बसून काही कोणाला कळत नाही.
झोपतो.
आता गेले ती पांडव पूजा तिकडं चार दिवस, बघा आता तुम्हीच मजा, किती व्हिडिओमध्ये दिसते ते दोघं पण आई आणि वडील, किती वेळा येतात इकडं. आता काय कसं असतंय, प्रेम हे मनाने झालं पाहिजे, जबरदस्तीने नसतंय. तसंच एक प्रकार म्हणजे आई वडिलांना मया पाहिजेत, इकडले वड पाहिजेत, ओम राधा दुर्गाची, प्रियंकाची, माझे. मग तिथं सांगायचं पण नसतं की बाबा माणूस म्हणतं नाही बाबा कुठ कोणालाही मदत करताना कुठल्याही पदाची गरज नसते या. तसंच इकडे येण्यासाठी कुठली जबरदस्ती नसते या, किंवा तू आमच्याकडेच ये, हिथंच राहा, हिथंच थांब. वाईट वाटतंय शेवटी ते तिची इच्छा. रात्री कॉल करतोय, मोबाईल बंद करून ठेवलाय. म्हणलं मोबाईल का बंद केला? म्हणले माझी बॅटरी लवकर उतरते म्हणून मी बंद केलाय. अंधार इंधारचं काय चमकाय लागलं, छाती दुखायला लागलं, काय झालं, घाबरले. तर आहे का कोण जवळ? आता वडील कामाला जातात संध्याकाळ, सकाळीच येतात, एकटीच झोपले. इथं येऊन झोप ना बरं, इथं आणलं तर गेले निघून. आज काय मी काय बोलवत फिलवत नाही, आले मनाने ठीक आहे. आता आमचं काय चुकतंय तुम्ही सांगा. कधी गेली निघून?
उठलं की गेला वाटतं, काल पण उठलं की गेला.
जमते आता, काय बोलू फेलू नको, फोन फोन करू नको काय.
ओ ओ ओ चल तिकडं नेतो तुला, चल. उघडतंय तुला.
आता होऊ दे तिच्याच मनाने. पहिलं कारण तर होतं
ओ
कृष्णा हे ते पिऊ हे होते. आता तिला कारण काय आहे तिथं थांबायचं? म्हणजे सरळ सरळ कळतं की तिला तिथनं तिची जागा सुटत नाही.
चल उठ, चल चल, गप रडू नको. का रडते तू, का रडते?
आणि कोणाला नेटबाजी करून पण आपण विचारू शकत नाही की बाबा तू काय येत नाही इकडं. हायला आई बा पोरांना सुन सुनबाईला आणि पोराला आई बापाचा त्रास असतो ह्या वयात, आणि आई उलट झाले आमच्यात बघितलं. असू द्या, शेवटी तुमची साथ आहे.
नाही रडायचं बाबू.